Agro solution पुन्हा एकदा सर्वांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये जे आहे तर ते सध्या पानं हे लाल होत आहे आणि लाल होण्याच्या पाठीमागचे जे कारण आहे शेतकरी मित्रांनो ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. या अशा पद्धतीचे लाल होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर कपाशीची पा पानं जर लाल होत असतील तर त्याच्यामध्ये न्यूट्रिशनची डिफिशियन्सी आहे असं दिसून येतं. तर त्यामध्ये आपण जर मॅग्नेशियम सल्फेटचा जर वापर केला तर आपल्याला जे आहे तर ते पानं लाल होणार नाही आपले आणि ते कवर होतील. मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला जे आहे तर एकरी आपल्याला दहा किलो असं ठिबकने द्यायचे आहे आणि जर ठिबकनं नसेल तर तुम्ही फवारणीमध्ये जे आहे तर वीस लिटर पाण्याला ऐंशी ग्रॅमपर्यंत तुम्ही जे आहे फवारणीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, पातेगळ होत आहे. पातेगळ थांबवण्यासाठी म्हणजे फुलाची कळीत रूपांतर करायचे असेल तर आपल्याला वॉटर सोल्युबल खत हे देणं कपाशीला फार गरजेचं आहे. आणि वॉटर सोल्युबल खत देत असताना आपल्याला काय करायचं आहे की झिरो बावन्न चौतीस हे पाच किलो आपल्याला हे द्यायचं आहे. झिरो बावन्न चौतीसमुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, जे फूल आहे तर फुलाचं कळीमध्ये रूपांतर होत असतं आणि त्याचा फायदा आपल्याला बऱ्यापैकी होतो आणि कैरीची जी साईज आहे ती साईजही वाढते. त्यानंतर एक झिरो बावन्न चौतीस नंतर झिरो झिरो पन्नास हा आपल्याला एकरी पाच किलो वॉटर सोल्युबल खत देणं हे गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस जर झिरो झिरो पन्नास म्हणजे पोटॅशची मात्रा जर कपाशीला दिली तर बोंडाची साईज आणि बोंडाची जाडी ही नक्की वाढते आणि कापूस हा वेचायलासुद्धा सोपा जातो आणि तो नखीला चिटकत नाही शेतकरी मित्रांनो. आणि जे आहे तर शेतकरी मित्रांनो, बोंडअळीसाठी यावर्षी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा कपाशीवरती खूप कमी दिसून येत आहे. तर बोंडअळीच्या नियंत्रणासाठी तरी मला असं वाटतं शेवटीला एक फवारणी जर घेत असाल तर आपल्याला एक फवारणीमध्ये जर ॲम्प्लिगो किंवा जे आहे कोराजन यासारख्या कीटकनाशकांचा जर आंतरप्रवाही कीटकनाशकाचा जर वापर केला तर आपल्याला ज्या वरतून ज्या कैऱ्या बनणार आहे, ज्या ज्या फुलाची या फुलाची कळी आपलं कळीचं जे फुल आणि फुलाचं बोंड जे बनणार आहे तर ते आपल्याला किडलं राहणार नाही आणि ते उत्कृष्ट असं राहील आणि त्या त्यापासून काय होईल की उत्पादनात आपलीही वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आहे तर पांढरी माशीसुद्धा सध्याच्या कंडिशनला भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर पांढरी माशीसाठी आपण जे डायफिथ्रॉन म्हणजे एखाद्या चांगल्या उत्कृष्ट कंपनीचं डायफिथ्रॉन आपण घेऊ शकतो, म्हणजे पेगासिस असेल सिजेंटाचं, तर पेगासिस आणि ॲम्प्लिगोचं कॉम्बिनेशन घेऊन त्यामध्ये एखादं मिक्स मायक्रोन्यूट्रॉन घेऊन जर फवारणी केली तर उत्कृष्ट प्रकारे आपल्याला त्याचा रिझल्ट येईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.